नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता लहानापासून तर वृद्धापर्यंत एस टी बस मोफत प्रवास, पण काय करावे लागणार यासाठी चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आता लहानापासून मोठ्यापर्यंत हा प्रवास प्रशासनाने मोफत केला असून ही सुविधा फक्त maharashtra राज्यामध्ये सुरू झाली आहे, ज्यामुळे या योजनेचा आपल्याला अगदी परिपूर्णपणे लाभ मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावा लागतो, तो कशा प्रकारे करायचा आणि कोठे करायचा याविषयी आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, या सुविधेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रणाली कशी असेल आणि यासोबतच कोणकोणती महत्त्वाची व आवश्यक कागदपत्रे अर्ज करत असताना लागणार आहे याविषयी माहिती आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला याचा लाभ घेता येईल. हाती आलेल्या माहितीनुसार प्रशासनाने काही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोफत बस प्रवास केला आहे. विशेष म्हणजे हा प्रवास लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व नागरिकांना मिळणार आहे. या प्रवासामध्ये आपल्याला प्रशासनाने जे काही नियम दिलेले आहेत ते आपल्याला पूर्ण करावे लागतील, मग आपल्याला हा महाराष्ट्रभरचा प्रवास मोफत करता येणार आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचवणे अगदी गरजेचे आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांचा यांचा लाभ घेऊ शकतील. कारण या सुविधेच्या माध्यमातून लहान मुलापासून तर थोर व्यक्तीपर्यंत मोफत बस प्रवास सुविधा मिळणार आहे. यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम स्मार्ट कार्ड काढून घेणे गरजेचे आहे. हे स्मार्ट कार्ड कशा प्रकारे काढायचे याची माहिती आपण सांगणार आहोत, त्यावरून तुम्ही काढू शकता. हे स्मार्ट कार्ड कोण काढू शकते, यासाठी वयोमर्यादा काय असेल, सोबतच स्मार्ट कार्ड काढण्यासाठी इतर कृती प्रक्रिया असेल याविषयी आज आपण बघून घेऊया. मित्रांनो, स्मार्ट कार्डचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये कशा प्रकारे होईल, त्यातच सोबतच स्मार्ट कार्ड काढण्याची प्रक्रिया आहे, ऑनलाईन आहे की नाही याची परिपूर्ण माहिती आपण आज पाहूया. विशेष भाग म्हणजे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रभरचा प्रवास मोफत मिळणार आहे. या गावचे आपण माहिती पाहणार आहोत की नक्की कोणकोणते नागरिक या सुविधेसाठी पात्र असतील व अर्ज कसा आणि कोठे करायचा, सोबतच या स्मार्ट कार्डची मर्यादा किती वर्षाची असणार आहे याचा तपशील आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मोफत बसचा प्रवास सुविधेचा लाभ घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला स्मार्ट कार्ड काढावे लागते. जर तुमच्याकडे स्मार्ट कार्ड असेल तर बसचा प्रवास मोफत करता येईल. या योजनेविषयी अधिक माहिती मिळण्यासाठी आपल्याजवळ एस टी महामंडळामधील चौकशी कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि या योजनेविषयी अधिक माहिती मिळवावी. याशिवाय आपल्याजवळ कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊनसुद्धा याविषयी अधिक माहिती मिळवून कुठला अर्ज करू शकता. अर्ज करण्यापूर्वी या समितीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही एस टी महामंडळमधील कार्यालयामध्ये भेट द्या किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये भेट देऊन संपूर्ण तपशील मिळवा. मित्रांनो, तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.